tandalachi kheer बनवायचं म्हटलं की बराच वेळेस दूध आटवावं लागतं, पण आज आपण कुकरमध्ये अगदी झटपट दूध न आटवता किंवा तांदूळ न भिजवता न वाटता खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मस्त मलईदार आणि रबडीदार अशी तांदळाची खीर पाहणार आहोत. बनवायला खूप साधी आणि सोपी आहे आणि अगदी झटपट अशी ही तांदळाची खीर बनवून तयार होते. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. खीर बनवण्यासाठी इथे मी अर्धी छोटी वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा छोटा बासमती तांदूळ इथे मी वापरलेला आहे. कोणताही तांदूळ तुम्ही खीर बनवण्यासाठी इथे वापरू शकता. तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर इथे गॅसवर एक कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये साधारण एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. आता जो तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेला होता तो सर्व तांदूळ आपल्याला या तुपामध्ये घालायचा आहे आणि फक्त मिनिटभरासाठी हा तांदूळ आपल्याला तुपामध्ये छान असा परतवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तांदूळ छान परतवून घेतला की अगदी मस्त असा फ्लेवर येतो खिरीला. तर अगदी हलकंसं याला परतवून घ्यायचं आहे. तर तांदूळ छान इथे आपला परतवून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर हा भात शिजेल एवढं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर तुम्ही कोणता तांदूळ वापरता त्या पद्धतीने तुमच्या अंदाजानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. पाण्याच्या ऐवजी तुम्ही दुधामध्ये सुद्धा हा तांदूळ शिजवून घेऊ शकता, पण मी इथे पाणी वापरलेलं आहे. आता पाणी घालून मिक्स करून घेतलं. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि फक्त दोन शिट्ट्या आपल्याला याच्या करून घ्यायच्या आहे. तर कुकर होतोय तोपर्यंत इथे मी गॅसवर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर आज आपण एक लिटर दुधाची ही खीर तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे. दूध छान आपल्याला इथे उकळवून घ्यायचं आहे. दूध आटवण्याची वगैरे गरज नाहीये, फक्त दूध आपण उकळवून घेणार आहोत. खीर बनवण्यासाठी शक्यतो म्हशीच्या दुधाचा वापर करायचा आहे, त्यामुळे खीर मस्त अगदी छान दाटसर आणि मलईदार अशी तयार होते. तर इथे दुधाला एक छान मस्त खळखळून अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि दूध आपण साईडला ठेवून देऊया. दूध इथे आपण अजिबात आटवणार वगैरे नाही आहोत. तर गॅस बंद केलेला आहे आणि दूध साईडला ठेवून देऊया. तर इथे आपला कुकरसुद्धा झालेला आहे. आता झाकण खोलून बघूया. तर आपला जो भात आहे तो बऱ्यापैकी इथे आपला शिजलेला आहे. आता चमच्याने याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त दोन शिट्टी इथे मी कुकरच्या करून घेतलेल्या आहेत, त्यामध्येच हा भात शिजून गेलेला आहे. आता चमच्याने याला छान व्यवस्थित असं मॅश करून घेऊया. आता तांदळाची खीर म्हटलं की त्यामध्ये थोडासा असा हा भात दिसतोच, तर त्यामुळे इथे मी अगदी पूर्ण मॅश करणार नाहीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हा भात पूर्णपणे चमच्याने व्यवस्थित असा मॅश करून घेऊ शकता, पण मी थोडासा तो जाडसरच ठेवणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर अशा पद्धतीने चमच्याच्या मागच्या साईडनेच मी याला व्यवस्थित असं मॅश करून घेते. त्यानंतर लगेचच आपण जे दूध उकळवून घेतलेलं होतं एक लिटर, ते संपूर्ण दूध आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि याला एक व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
जर तुम्हाला खिरीमध्ये अशा पद्धतीने भात नको असेल तर हाच भात तुम्ही मिक्सरला थोडासा फिरवून घेतला तरीसुद्धा चालणार आहे. तर मी थोडंसं मॅश करून घेतलं. त्यानंतर यामध्ये पूर्ण एक लिटर दूध घातलेलं आहे. आता हे चमच्याने आपल्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. दूध घातल्यानंतर सुद्धा फक्त पाच मिनिटांसाठी आपण ही खीर शिजवून घेणार आहोत, म्हणजे जो भात आहे तो अगदी छान असा फुलून येतो. त्यानंतर यामध्ये आपल्याला केसरचं दूध घालायचं आहे. तर अर्धी वाटी गरम दुधामध्ये मी आधीच केसर भिजत ठेवलेलं होतं, ते संपूर्ण दूध यामध्ये घालूया. यामुळे खीरीला एकतर रंगसुद्धा छान येतो आणि चवीलासुद्धा खीर अगदी मस्त लागते. आता हे जे दूध आहे हे यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. जसजशी ही खीर उकळायला सुरुवात होईल अजून तिला छान मस्त असा रंग येतो. लो टू मीडियम फ्लेमवर याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे आणि मध्ये मध्ये चमच्याने आपल्याला ती हलवत राहायची आहे, जेणेकरून खाली तळाला लागणार नाही. आता याला एक छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि फक्त पाच मिनिटांसाठी आपण ही खीर शिजवून घेऊया. तर इथे मी फक्त मंद आचेवर चार ते पाच मिनिटांसाठी ही खीर शिजवून घेतलेली आहे. तांदूळ जो आहे तो सुद्धा अगदी छान मस्त असा फुलून आलेला आहे आणि छान दाटसर अशी खीर इथे आपली बनवून तयार झालेली आहे. फारसा वेळ लागत नाही, अगदी चार ते पाच मिनिटातच मस्त अशी ही दाटसर खीर बनवून तयार होते. आता सर्वात शेवटी यामध्ये छान फ्लेवरसाठी अर्धा छोटा चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे, ती घालायची आहे. त्यानंतर थोडेसे काजू आणि बदामाचे काप करून घेतलेले आहे, ते देखील यामध्ये घालूयात. आणि एक चमचा इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे, ते सुद्धा घालायचं आहे आणि चमच्याने याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला सुद्धा आपण फक्त एक चमचा साजूक तूप वापरलं होतं तांदूळ परतून घेण्यासाठी आणि आता इथे एक चमचा साजूक तूप वापरलेलं आहे, म्हणजे फक्त दोन चमचे तुपामध्ये मस्त अशी खीर इथे आपली तयार होते. सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे माझ्याकडे पिठी साखर होती तर मी पाऊण वाटी यामध्ये पिठी साखरच घातलेली आहे. साखर घालणार असेल तर ती सुद्धा तुम्हाला पाऊण वाटी यामध्ये साखर घालायची आहे. जर जास्त गोड हवी असेल खीर तुम्हाला तर तुम्ही एक ते सव्वा वाटी यामध्ये साखर घालू शकता. गोड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता पिठी साखर घातल्यानंतर पुन्हा याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि फक्त मिनिटभरासाठी आपल्याला एक छान अशी याला उकळी काढून घ्यायची आहे. पिठी साखर घातल्यामुळे हे मिश्रण जे आहे किंवा ही जी खीर आहे ती अजून थोडीशी सैलसर झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता फक्त मिनिटभरासाठी याला एक उकळी काढून घेऊया. तर अगदी एक ते दीड मिनिटांसाठी खीर जी आहे ती पुन्हा इथे मी शिजवून घेतलेली आहे. चमच्याने याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही खिरीची जी कन्सिस्टन्सी आहे ती बघू शकता, मस्त अशी तयार झालेली आहे. गार झाल्यानंतर ही खीर अजून घट्ट होते, त्यामुळे या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि मस्त मलईदार आणि रबडीदार अशी इथे आपली ही तांदळाची खीर तयार झालेली आहे. ते सुद्धा कुठल्याही प्रकारचं दूध न आटवता किंवा तांदूळ न भिजवता न वाटता अगदी झटपट कुकरमध्ये ही खीर बनवून तयार होते. चवीला सुद्धा अगदी मस्त लागते. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही खीर नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.